नमस्कार मित्रांनो, तर हो का उतरले सगळेजण. तर आला हो बघा फडावर शिरढोणला डायरेक्ट. हो का माल बघा, आता माल दाखवतो तुम्हाला. हो का बघा माल. ठीक आहे. काल लईच पाऊस पडला होता, त्याच्यामुळे निम्मा अर्ध सोडून गेलता हो. सगळा झोपला होता माल खाली. आता काय नुसता टाईट उभारला का मग कसा आहे माल, हिरवा गार उभं. लय मोठा मा- माल आहे. काल पावसामुळे सोडून गेलता असंच. हो का काल हो का चिखलानं पाय, हो का बघा सगळे चिखलानं पाय कसले आले काल. काल लईच पाऊस पडला होता, वारा वादळ लईच होतं. हे का आता सगळी माणसं, आता हो का माणसं उतरले तेव्हा पिकअप तिथं आहे. कॅरेटचं कॅरेट कॅरेटची गाडी आहे का ती यायला लागली. आता जेवण ती करून काढायला लागते माणसं लगेच. आता आ, पाव पावसाचं वातावरण दिसाना तरी पण काय सांगतात ना, अचानक पाऊस येतोय कवा पण. हो का काल, हो का काल असंच पिंडीच ठेवून गेली. हो का गडबडीत. हो का पाणी, हो का ह्याच्यावर पाणी, हो का पाणी बघा ह्याच्यावर, हे काय पाणीच पाणी. काल लईच पाऊस पडला आणि काय सांगायचे तुम्हाला. आता गाडी ती येते आता काढून भरता मुंबई पावसाच्या आजवर लावता गाडीला मुंबईला वाट. पुन्हा अवघड व्हायचं, पुन्हा पाऊस आल्यावर निम्मा अर्ध पळावं लागेल तिकडे कुठं तर. साईडला इथे विहीर आहे, त्याच्या कोथिंबीरच्या साईडला विहीर आहे. काल धुवायचं नियोजन केलं होतं, पण लईच खोल आहे विहीर, त्याच्यामुळे राहिलं होतं. आता जात तुम्हाला पाणी तर लय एक नंबर आहे विहिरीत.
लावायचं आता काढायची कॅरेट आणि पवायचे.
हिरो गार हो का, हो का हो का एक नंबर विहीर आहे. कसं आहे पाणी?
मित्रांनो, आता इकडे बघा, काढायचं झालं की पाहणार आहे आम्ही.
पोहायचं म्हणे काढायचं झाल्यावर तर हो का नंबर एक कोथिंबीर आहे. तर भेटू चला दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.